च्या मातेच्या यात्रेच्या निमित्तानं भगवती मातेची यात्रा सुरू आहे आणि या यात्रेच्या निमित्तानं मांड्याचा या ठिकाणी स्टॉल आहे. या स्टॉलला एवढी मांड्यांना मागणी वाढलेली आहे का ते ताई पुरवठा करू शकत नाही, कारण त्यांना त्यांच्या सासूबाईसुद्धा त्या घेऊन आल्यात, परंतु त्यासुद्धा या ठिकाणी थकलेल्या आहेत. या ठिकाणी वेटिंग पाहू शकतो आपण. या ठिकाणी मांडे घेण्यासाठी या ठिकाणी भाविकांची अशी मोठी गर्दी जमा झालेली आहे. भाविक तुटून पडलेले आहेत, पण मांडे तयार व्हायला सरासरी किती वेळ लागतो ताई? 10 मिनटं लागतात. एक मांडे तयार व्हायला 10 मिनटं लागतात. त्याच्यामुळं प्रत्येक भाविकांना या ठिकाणी वेटिंग करावं लागतं आहे. काही भाविकांनी तर उद्याचे बुकिंग आज करून गेलेले आहेत. तर या ठिकाणी आपण काही भाविक या ठिकाणी मांडे खरेदी करण्यासाठी, खाद्यपदार्थाची चव चाखण्यासाठी या ठिकाणी आलेले आहेत. तर या ठिकाणी ताई, तुम्ही कुठून आलात?
कोल्हार.
कोल्हार. कुठं जाहिरात पाहिली मांड्यांची?
आम्ही रोजच येतो इथं.
रोजच येत आहे तुम्ही?
हो.
आम्ही राहुरी फॅक्टरीवरून आलो.
जरा जरा माईक धरा, एक मिनिट, काय नाही.
राहुरी फॅक्टरीवरून आलो.
हा का? तुम्ही मांडे खाल्लेत का?
नाही नाही, इंस्टाग्रामला पाहिलं होतं पण यांचं.
इंस्टाग्रामला आमची रील पाहिली?
हा.
आमचीच रील होती.
पाहिले पाहिले.
हा, तर ती जाहिरात पाहून आपण या तर तुमचा नंबर लागला का नाही अजून?
हा, आलो आलो आलो, बरोबर. नाही ना, अजून आता आहे, रांगेमध्ये आहे.
रांगेमध्ये.
हा.
सरका पुढं पुढं.
रांगेमध्ये आहे.
माईक द्या ना, माईक माईक. काय वाटतं तुम्हाला यात्रेचं, या वर्षीचं यात्रेचं स्वरूप?
एकदम अतिशय उत्तम स्वरूप आहे.
उत्तम. मांडे खरेदी करण्यासाठी आलात?
हो.
काय किती वेळ झाला?
आम्हाला 20 मिनिटं झाले अजून.
20 मिनिटं झाले, अजून काय ताई, झाला.
अजून नंबर नाही.
तुमचं नाव सांगा.
सुप्रिया निलेश जोरवेकर.
कुठून आलात?
कोल्हार भगवतीपूर.
चला. मांडे खाल्लेत का याच्या अगोदर?
हो, रोजच घेऊन जाते.
रोजच म्हणजे तुम्हाला आवडले म्हणून?
हो, आवडले.
किती वेळ झाला वेटिंगला?
आता 15-20 मिनिटं झाले. 15-20 मिनिटं झाले.
हा का?
मी पूजा सोमवंशी. मी अर्धा तास झालं वेटिंगला इथे.
अर्धा तास?
अर्धा तास झालं. <laughs> खूप गर्दी आहे.
हा का?
हा, खूप.
ताई करते ना. ताई, तुम्हाला काय वाटतं?
माझा पहिलाच एक्सपिरियन्स आहे. माझा पहिलाच एक्सपिरियन्स आहे आणि आता खाल्ल्यानंतरच ते समजणार आहे कसे आहेत. गर्दी, हो, गर्दी पाहूनच
त्याच्यावर तुम्हाला काय अंदाज येतो?
ही गर्दी पाहूनच वाटतं की खूप बेस्ट असेल.
नाही, मांडे एकदम अतिउत्तम आहेत. हा, एकदम अतिउत्तम आहेत. मी दुसरी वेळ.
तिसरी वेळ.
हा.
तर तुम्ही सुद्धा या ठिकाणी त्यांनी चव थकलेले आहे तर नक्कीच थकले असतील.
हो.
या ठिकाणी पाहू शकता गर्दी मांड्यांच्या खरेदीसाठी. घ्या ताई, बोला ना, बोला बोला, नाव सांगा.
मी भारती संदीप खोसे, कोल्हार बुद्रुक.
तुम्ही मांडे घेतले का?
हो, मी म्हणजे सोमवारी घेऊन गेले होते, दोन नेले होते, आज परत आले घ्यायला.
किती वेळ लागला? हा,
मी सौ शीतल भारत शिरसाट, माझे सासरचे नाव हे आणि इकडं माझे कुमारी शीतल शरदराव कदम हे नाव. आज माझे बंधू पण माझ्याबरोबर आहे, उदय कदम, निवृत्ती गायकवाड, माझ्या वहिनी, माझी भाची, हे सर्वजण माझ्याबरोबर आहे.
सगळ्या फॅमिलीसह आलात.
आम्ही सहकुटुंब सहपरिवार इथं आलो आहे. खूप आनंद वाटला. माझ्या माहेरात अशी यात्रा प्रथमतः भरली. मी आले, माझ्या खूप मित्रमैत्रिणी मला भेटल्या आज आणि मला असं वाटतं की प्रत्येक मुलीने आपल्या माहेरी यात्रेला आले पाहिजे. खूप आनंद वाटला या यात्रेत.
शेवटचे 2 दिवस राहिलेले सर्वांनी
शेवटचे 2 दिवस राहिलेले आहेत, त्याच्यामुळे माझे अजूनही कुणी राहिलेले मित्रमैत्रिणी असतील त्यांनीही कोल्हारला यात्रेत यावे. खूप आनंद मिळाला.
आज यात्रेला आलात, काय वाटतं, काय खाद्यपदार्थाची चव घेत आहे?
मोमोज खातोय, बटाटो चिप्स, मेंदू वडा खूप छान आहे, एकदम क्वालिटी आहे.
यात्रा कस काय वाटते?
खूप छान, खूप छान.
हा का? किती स्टॉलला भेटी दिल्या?
आतापर्यंत 3.
फॅमिलीसह आलात का?
हो, आजोबा आणि मम्मी.
आतापर्यंत यात्रा भरलेली पाहिली, या वर्षीची यात्रेमध्ये काय वाटतं?
खूप आनंद, खूप आनंद.
आनंद. भगवतीच्या मातेच्या यात्रेला आलात, काय दरवर्षी येता आणि ह्या वर्षीचा उत्साह काय वेगळा वाटतो?
या वर्षीचा उत्साह अतिशय अवर्णनीय आहे. शब्दात वर्णन करता येणार नाही, इतकं सुंदर रीतीने नियोजन.
नाही, शब्दात सांगा एखाद्या आमच्या भाविकांना. तुम्ही कुठून आलात, तुमचं नाव सांगा पहिला.
मी सौ संगीता शरद मुसमाडे, रवरी फॅक्टरीवरून आलो आहे आम्ही.
तुमचं माहेर जागा.
माहेर पत्रकार स्वर्गीय दादासाहेब कोळसे पाटील माझे वडील, संजीव अण्णा माझे धाकटे बंधू.
हा, तर या यात्रेमध्ये आलात, काय खाद्यपदार्थांची काय चव घेतली का?
खाद्यपदार्थ घेतले, थालीपीठ घेतले, वडे आणि मुलाब सुद्धा छान, आणि मांड्याची ऑर्डर दिलेली. आता आज खूप खूप गर्दी प्रचंड.
मांड्यांना खूप गर्दी वाढलेली आहे.
मग उद्याचा नंबर मी आज लावलाय
मागणी उद्याचा नंबर आज लावला. पहा भाविकांनो, यात्रेमध्ये मांड्यांना इतकी मागणी वाढलेली आहे.
आणि खास मांड्यांसाठी आम्ही राहुरी फॅक्टरीवरून इथपर्यंत आलो.
पहा, आपल्या युट्यूबच्या माध्यमातून त्यांनी जाहिरात पाहिली आणि मांडे खरेदी करण्यासाठी सहकुटुंब सहपरिवार आलात.
हो, मुलगा, सुनबाई, मिस्टर.
बरं, आता तुम्ही माहेरी आलात, ज्या तुमच्या मैत्रिणी आहे कोल्हारमधील त्यांना पण तुम्ही आव्हान करता का यात्रेला या?
नक्कीच नक्कीच.
सांगा सांगा तुमच्या भाषेत.
सर्व मित्र मैत्रिणी माझे सर्वांनी इथं येऊन स्वतः आनंद घ्या खाद्यपदार्थांचा, वेगवेगळ्या राईड्सचा, आणि त्या आनंदात मी आले, तुम्ही पण नक्की या.
तुम्ही आले, तुम्ही या.
हॅलो, भगवती मातेच्या यात्रेसाठी आलो आहे आणि प्रत्येक स्टॉलवर जाऊन प्रत्येक पदार्थाची चव घेतली. खरं म्हणजे दिवसभर दमल्यानंतर आयतं खायला भेटते ना, यातच खरंच मजा आहे आणि आम्हाला तर यात खूप आनंद वाटला. अशी जत्रा पुन्हा पुन्हा व्हावी, नाहीतर ही थांबूच नाही असं वाटतंय मला. सगळ्या पदार्थांची चव उत्कृष्ट, सगळ्या ठिकाणचे पदार्थ अतिउत्कृष्ट. इथं खाऊन आम्ही घरी पण घेऊन जातोय, मजा आली.
काय नाव तुमचं ताई? नाव?
दिव्या धनंजय बैरागी.
कुठून आलात?
नाशिक.
नाशिकमध्ये यात्रेमध्ये आलात, काय आनंद कस काय घेताय?
एकच नंबर, सगळं.
तर या वर्षीची यात्रा काय वाटते तुम्हाला?
छान वाटली आणि एकदम एन्जॉय केला आम्ही.
कुठल्या खाद्यपदार्थांच्या स्टॉलवर भेटी दिल्या, काय चव कस काय वाटली?
एकच नंबर आहे चव सगळ्या पदार्थांची.
चव एकच नंबर. कुठून आलात ताई?
कोल्हारमधलेच आहे.
काय नाव तुमचं?
राऊत, सोनाली राऊत.
पूर्ण नाव?
सोनाली सचिन राऊत.
हो का? यात्रेमध्ये आला होता का?
हो.
काय कोणत्या पदार्थाचा आस्वाद घेताय?
आम्ही शिवलेकर यांचा वडापाव.
कोल्हारचे वडेवाले यांचा वडापाव.
कोल्हारकर. कोल्हारकर वडापाव.
कस काय चव कस काय?
खूप सुंदर.
बरं, आपण बऱ्याच दिवसाची यात्रा पाहतात, तर या वर्षाच्या यात्रेचं स्वरूप काय वाटतंय?
खूप छान अशी यात्रा त्यांनी आयोजित केली आहे आणि महिलांसाठी तर खूप सुंदर असा क्षण आहे हा. त्यांना त्यानिमित्ताने बाहेर पडायला मिळते, खूप छान वाटते.
तर जे भाविक अजून यात्रेला आलेले नाही, या ठिकाणी पदार्थाचा आस्वाद घेण्यासाठी आलेले नाही, त्यांना काय सांगतात?
त्यांना नक्की सांगेल की सगळ्यांनी आवर्जून इथे यावं. आपल्या कोल्हारची अशी खूप सुंदर अशी यात्रा इथे भरली आहे देवीच्या दारामध्ये. सगळ्यांनी यात्रेचा पण आनंद घ्यावा आणि खूप छान छान पदार्थांचा आस्वाद घ्यावा.
फॅमिली सह आला का, सह कुटुंब?
हो, फॅमिली सहकुटुंब आणि आईला त्यांना पण बोलवलंय गावावरून यात्रेसाठी, ते पण आलात.
द्या आईकडे द्या.
आई.
कुठून आलात ताई?
हा नमस्कार, मी नाशिकवरून आलेले.
हा का? या वर्षीची यात्रा काय काय वाटतंय?
हा, छान आहे, पहिल्यापेक्षा खूपच सुंदर झालेली आहे.
हा का? भगवती मातेचं दर्शन घेतलं?
हो, घेतलं घेतलं.
विद्युत रोषणाई वगैरे पाहिली?
खूप छान आहे.
हा का?
यावर्षी छान डेकोरेशन वगैरे छान केलेलं आहे.
कोणता पदार्थ खाल्ला आज?
वडापाव.
कोल्हारचे वडेपाव. कोल्हारचा वडापाव प्रसिद्ध आहे.
हो, प्रसिद्ध.
तुमचं नाव काय दीदी?
ईश्वरी गाडेकर.
हा का? कुठं आलेले आज?
मी आले कोल्हार यात्रेला.
भगवती मातेच्या यात्रेला.
भगवती मातेच्या यात्रेला.
तर या भगवती मातेच्या यात्रेमध्ये स्टॉल जे आहेत तिथे भेट दिली?
हो, भेट दिली सगळीकडे.
हा का? कोणत्या पदार्थाचा आस्वाद घेतला?
मी आता इथं बर्गर, सँडविच आणि ते भरपूर पदार्थ खाल्ले.
कोणत्या स्टॉलला?
तनया बेकरीज, गाडे बेकरीज.
गाडेकर यांचं स्टॉल आहे.
स्वाती गाडे त्यांचा स्टॉल आहे, त्यांची बेकरी.
काय पदार्थ फेमस आहे त्यांचा?
त्यांचा बर्गर, सँडविच, मेदूवडा सगळे स्पेशल आहे.
बरं, या वर्षी तू लहानपणापासून पाहते यात्रा, तर ह्या वर्षी यात्रा काय वाटतं?
यावर्षी यात्रेत पाळणे वगैरे भरपूर आले, त्याच्यामुळे नवीन काहीतरी झालंय.
आनंद घेतला?
आनंद भरपूर.
मी यात्रेमध्ये सगळीकडे फिरून आले, पण यांच्यासारखी क्वालिटी एक नंबर आणि चविष्ट, एकदम रुचकर आणि क्वांटिटी पण भरपूर, क्वालिटी पण एकदम छान.
भगवती मातेच्या यात्रेच्या निमित्ताने या वर्षी सुंदर असं यात्रेला स्वरूप प्राप्त झालेलं आहे आणि असे बचत गटाचे स्टॉल लागल्यामुळं एक महिला भगिनींना आणि एक सर्व मित्रपरिवाराला एक पर्वणी ठरलेलं आमचं एक कोल्हार भगवतीपूर गाव. आणि ह्या वर्षीचं जर पाहिलं तर आत्तापर्यंत ही राड पाळणे आम्ही लोणीला पाहायचो, राहुरीला पाहायचो आणि श्रीरामपूरला पाहायचो, पण आज प्रत्यक्षात आपल्या गावामध्ये आल्यामुळं ह्या यात्रेचं स्वरूप आमचं खूप वाढलेलं आहे. आणि हा संदेश बाहेर जात असताना या ठिकाणी ज्याप्रमाणे लहान मुलं आहेत, काही तरुण आहेत, काही वयोवृद्ध आहेत, परंतु आमच्या ग्रामीण भागामध्ये शहरी भागाचं एक अवतारीकरण या ठिकाणी झालेलं आहे, म्हणून आम्हाला खूप या ठिकाणी आनंद होतोय. विशेष म्हणजे खूप पूर्वीची यात्रा आठवली तर खूप मोठा बाजारपेठेचा भाग या ठिकाणी असायचा. 40 गावची बाजारपेठ म्हणून आमचं कोल्हार ओळखलं जायचं. सव्वा महिने यात्रा असायची आणि पूर्वी बैलगाडी लोक यायची. आल्यानंतर त्या ठिकाणी वर्षभराचं किराणा, मसाल्याचे पदार्थ, भांडी ही घेऊन जायची, असं हे कोल्हारचं वैभव असायचं. म्हणून आज ते परत प्राप्त होत असताना निश्चितपणे यात्रा कमिटी आणि यात्रा उत्सव समितीला धन्यवाद द्यावे लागतील की या ठिकाणी सुरुवातीपासून 2 तारखेला यात्रा चालू झाल्यानंतर या ठिकाणी तो उत्साह आजपर्यंत टिकून आहेत. अजूनही 2-3 दिवस हे कार्यक्रम असणार आहेत. म्हणून या ठिकाणी आलेल्या सर्व यात्रेकरू बांधवांचं आणि मनोरंजनासाठी या ठिकाणी आपण ज्या राड पाळल्या असतील, लहान लहान मुलांचे जे आनंदाचे जे क्षण असतील ते आपण प्रत्येकाने उपभोगायचे, अशा शुभेच्छा या ठिकाणी मी देत असताना सर्वांना या ठिकाणी आव्हान करतो की यात्रेसाठी आपण सर्वांनी यावं. ह्याच यात्रेच्या खरोखर शुभेच्छा असणार आहेत.
नमस्कार, मी पंकज गुलाटी, कोल्हारचाच आहे मी. आज यात्रा कोल्हार भगवतीची चालू झाल्यापासून आज भगवती मातेचा हा जो उत्सव आहे, इतका आनंद उत्सव, इतका उत्साह मी रोज बघतो. इथं मी म्हणजे आत्तापर्यंत 5वी वेळेस मी इथं आलेलो आहे आणि आल्यानंतर मी यात्रेत फिरण्यासाठी नव्हे तर माझे मित्र जे बाहेरगावी असतात आणि ते मला इथं भेटतात. रोज आल्यानंतर वेगवेगळे जे चेहरे आपण खूप वर्षापासून आपण त्यांना भेटलो नाही, आणि आपला मोबाईल नंबर नाही, एकामेकाशी संपर्क नाही, पण इथं आल्यानंतर संपर्क होतोय. संपर्कानंतर अरे तुझा नंबर दे, एकामेकाला आपण भेटतोय, हे एक संपर्क माझा जुळू राहिला आणि सगळ्यांना भेटून एक वेगळा आनंद. आणि आल्यानंतर मग चल बुवा आपण काहीतरी नाश्ता करू, अरे मग काय चांगलं आहे. मी आता इथं 4-5 दिवस फिरल्यामुळं मला कोणाचं काय काय चांगलं आयटम येतं, प्रत्येकाने तर खूप सुंदर सुंदर आयटम बनवलेले आहेत, खूप सुंदर खाद्यपदार्थ बनवले आहेत.
कोणते पदार्थ आवडले तुम्हाला?
आता गाडे पाटलांची यांचे मूग डाळीचे भजे आणि बर्गर सँडविच आणि इथं जोरवेचे जे मांडे आणि सीपी आमटी, थालपीठ आणि भरीत भाकर, हे सगळ्या गोष्टीचा मी रोज येऊन एक एक गोष्टीचा मी आस्वाद घेतोय. प्रत्येक खाद्यपदार्थ मी खाऊन बघतोय आणि खाल्ल्यानंतर मला एक वेगळी चव आणि एक वेगळा आनंद मला मिळतोय. या निमित्ताने मी सगळ्यांना सांगू इच्छितो का तुम्ही या ह्या यात्रेचं एक निमित्त काय आहे का आपण इथं येतो, आल्यानंतर आपल्याला जे आपले मित्र जो परिवार भेटतो या आयुष्यात आपल्याला परत कधी भेटणार आहे? डायरेक्ट आता पुढच्या वर्षी त्याचा विचार करावा लागेल. यावर्षी जे भेटत आहे तर ते पुढच्या वर्षी मला परत आठवणीत राहील. आणि हे जे पाळणं आहे या पाळण्यामध्ये बसल्यानंतर मित्र कंपनी, आता माझे 2-3 मित्र भेटले, चला म्हणे आपण सोबत बसू, एक बालपणाचा वेगळा आनंद याच्यात आम्हाला भेटलेला आहे. आम्ही हे बघून इतका आनंदी होतो का ही आपली यात्रा आपण इतक्या दिवस आपण आपल्या कामाच्या गडबडीत सगळ्या गडबडीत आपण यात्रा एक काय असती एक विसरलो होतो, पण आता हे मला पाहून खूप आनंद झाला का बा आपण यात्रेत यायला पाहिजे, जायला पाहिजे. खास करून आपल्या गावातली यात्रा आहे. मी तर परिसरातल्या सगळ्यांना सांगू शकतो का तुम्ही या, सांगू इच्छितो तुम्ही या आणि यात्रेचा आनंद घ्या. 3च दिवस राहिलेले शेवटचे.
या वर्षीच्या भगवती मातेच्या यात्रेला आलात, काय वाटतंय तुम्हाला?
आम्हाला फार मजा येते. आम्ही पाळण्यात बसलो, वेगवेगळ्या ह्याच्यात बसलो आणि आता आलोय आम्ही गणेश गोसावी यांच्या स्टॉलला भेट द्यायला. हो, तर आम्ही सध्या आता आम्ही ज्यांनी बनवलेल्या वड्याचा आस्वाद घेतोय.
कोणता पदार्थाचा आस्वाद घेतला?
स्वतः वहिनींनी बनवले वडे.
कस काय क्वालिटी?
क्वालिटी एकच नंबर. एव्हा मित्र पहा कसे खाऊ राहिले, सगळे एकदम मजा करू राहिले. एव्हा हे पण सगळे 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 मजा करताय.
मजा करतायत.
दरवर्षीपेक्षा यावर्षी ना जत्रेला खूप भारी स्वरूप आलेलं आहे की हे मोठमोठे पाळणे किंवा हे खाऊगल्ली समजा आपण म्हणतो ते खूप मोठ्या प्रमाणात असल्यामुळे ना खूप मजा येऊ राहिली.
सहकुटुंब सहपरिवार आला तर
हो, सहकुटुंब सहपरिवार पण येऊन गेलोय ना, आज मित्रांबरोबर आलोय, खूप मजा येते.
एन्जॉय करण्यासाठी.
यात्रेला मी आलोय, आपण या. आम्ही आमच्या फॅमिलीसह आलोय, मित्रांसोबत आलोय आणि यात्रा आता थोड्या दिवसाचीच राहिली, 1-2 दिवसाची, तर तुम्ही नक्की या.
सांगा तुमचं.
शिंदे, बाळासाहेब शिंदे, कडीत बुद्रुक, कडीत बुद्रुक.
कुठून आलात? काय कोणता पदार्थ खाल्ला आज स्टॉलवर?
आज स्टॉलवर वडे पाव खाल्ले. हो.
क्वालिटी
क्वालिटी एकदम जबरदस्त आहे.
आणि क्वांटिटी?
क्वांटिटी चांगली.
हा का?
हो.
मग
आणि जत्रा एन्जॉय करण्यासाठी असते, आलं पाहिजे, एन्जॉय केला पाहिजे, तरच मजा येते. आणि मी इच्छा आहे बा सगळ्यांनी यायला पाहिजे, एन्जॉय घ्यायला पाहिजे, स्टॉलमध्ये नाश्ता पाणी केला पाहिजे.
कोल्हार गावच्या सरपंच निवेदिताताई बोरुडे या सुद्धा या महिला बचत गटांच्या स्टॉलला भेट देऊन या ठिकाणी काही पदार्थांचा आस्वाद घेताना दिसत आहेत. काय ताई, या ठिकाणी आजच आलात का काय मिळता?
नाही, दुसरी वेळेस यायची.
हा का? महिला बचत गटांना भेटी दिल्या सर्वांना?
खूप. हा, सगळ्यांना भेटले. खूप छान स्टॉल लागलेले आहेत.
या वर्षीची यात्रा कशी वाटते?
एकदम वेगळी आणि एकदम सुंदर.
हा का?
पहिल्यांदाच कोल्हारमध्ये इतकी छान यात्रा आणि इतकं छान आयोजन ट्रस्टींनी केलेलं आहे. म्हणजे खूप छान प्रतिसाद भेटलेला आहे आपल्याला, आपल्या गावाला. याच्याने आपल्या गावाची भरट भरट पण होणारच आहे, है की नाही? आणि स्टॉल बायांना भरपूर कामं भेटले, महिलांना पण या गोष्टीमुळं. खूप छान या महिला बचत गटांमुळं यात्रेकरांना खूप छान प्रतिसाद भेटला आणि त्यांना खूप छान रीतीने म्हणजे आपल्या लोकांना माहीत पडलं का महिला बचत गट पण खूप छान काम करू शकतात. यात्रेमध्ये या ज्या बचत गटांचे स्टॉल आहेत याच्यामुळे लोकांना भरपूर असं आस्वाद स्वाद घ्यायला भेटला सगळ्या वेगवेगळ्या गोष्टींचा. जशी मी आले तशी तुम्ही पण सगळेजण यात्रेला या.
कोल्हार भगवती मातेच्या यात्रेला प्रचंड गर्दी भाविकांची झालेली आहे. या ठिकाणी भाविकांना खऱ्या अर्थाने सुरक्षा पुरवण्याचं काम हा पोलीस प्रशासन करत असतं. या ठिकाणी आपण पाहू शकतो पोलीस प्रशासनाचे सर्व या ठिकाणी सुरक्षा भाविकांना आणि मदत केंद्र म्हणून उभारलेलं आहे. या ठिकाणी ते सेवा देत आहे. या ठिकाणी आपण पाहू शकता भगवती मातेच्या यात्रेला मोठ्या उत्साहात या ठिकाणी आज 9 दिवस, 9वा दिवस चालू आहे. आज भाविकांची प्रचंड गर्दी या ठिकाणी दिसून येत आहे. शेवटचे 2 दिवस फक्त यात्रेचे बाकी आहेत. ज्या भाविकांना आतापर्यंत येणं शक्य नाही त्यांनी शेवटच्या 2 दिवस बाकी आहे त्या दिवशी येऊ शकता. या ठिकाणी भाविक आनंद घेत आहे. या ठिकाणी पहा, कोल्हारचे पोलीस मित्र आलम शेख या ठिकाणी आपला चोख बंदोबस्त या ठिकाणी चोख बंदोबस्तामध्ये तैनात आहे. या ठिकाणी येणाऱ्या भाविकांना येणाऱ्या अडचणींना ते मदत करत असतात. तसेच दुसरे पोलीस मित्र शुभम नालकर हे सुद्धा या ठिकाणी यात्रेमध्ये आपला बंदोबस्तामध्ये या ठिकाणी भाविकांना मदत केंद्रामध्ये मदत करताना दिसत आहेत. या ठिकाणी आज गर्दीचा उच्चांक झाला असून भाविकांची मोठ्या प्रमाणात गर्दी या यात्रेला होत आहे. मंगळवारी यात्रेचा समारोप होण्याची शक्यता आहे, तरी भाविकांनी मोठ्या संख्येने या ठिकाणी सहकुटुंब सहपरिवार यावे. पोलीस मित्र गव्हाणे हे सुद्धा चोख पोलीस बंदोबस्तासाठी या ठिकाणी पोलीस मित्र म्हणून या ठिकाणी बंदोबस्तासाठी तैनात आहे. आपण या ठिकाणी पाहू शकता राट पाळण्यामध्ये लहान मुलं आनंद घेताना दिसत आहेत. त्याचबरोबर मोठ्या पाळण्यामध्ये मोठे भाविक, त्याचबरोबर लहान मुलंसुद्धा या ठिकाणी आनंद घेताना दिसत आहे. अतिशय उत्साहाच्या वातावरणात भगवती मातेचा यात्रा उत्सव या ठिकाणी संपन्न होत आहे. या यात्रेच्या निमित्तानं आज महिला वर्गाची मोठ्या प्रमाणात उपस्थिती या ठिकाणी दिसत आहे. महिला बचत गटांच्या स्टॉलला सुद्धा मोठ्या प्रमाणात गर्दी दिसून येत आहे. महिला बचत गटांचे जे स्टॉल लागलेले आहेत त्या ठिकाणी सुद्धा मोठ्या भाविकांची खाद्यपदार्थांची चव चाखण्यासाठी मोठ्या प्रमाणात गर्दी केलेली दिसून येत आहे. तसेच पाणीपुरी असेल, आईस्क्रीम असेल, मसाला दूध असेल, या ठिकाणी स्टॉल भाविकांनी मोठी गर्दी केलेली दिसून येत आहे. या ठिकाणी भाविकांनी आपल्या कुटुंबासह या यात्रेला उपस्थिती लाभलेली आहे. कुटुंबासह सहपरिवार या ठिकाणी भाविक या यात्रेचा आनंद लुटण्यासाठी या ठिकाणी आलेले आहेत.
महाराष्ट्रातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी प्रवरा नगरी वार्ता या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि बेल आयकॉन क्लिक करा. व्हिडिओ आवडल्यास शेअर करा.